श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, मला बऱ्याच ताईंनी असं विचारलं होतं की कुठल्या पण देवाला किंवा देवतेला आपण जेव्हा नवस करतो किंवा तुम्ही स्वामी सेवेकरी आहात तर स्वामींना कसा नवस बोलायचा असतो किंवा आपल्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला एखादी गोष्ट हवी असेल किंवा आपल्या काही एक कामामध्ये सतत अडथळे येत असतील तर ते काम पूर्ण व्हावं ह्यासाठी जर आपल्याला एखादा नवस महाराजांना बोलायचा असेल तर तो नवस कसा करायचा, तर त्या नवसामध्ये काय आपण स्वामींना भेटवस्तू म्हणून द्यायची क तर याबद्दल मला बऱ्याच जणींनी विचारलं होतं, तर त्यामुळे मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला थोडक्यात जे मला जसं वाटतंय नवस कसा बोलायला हवा, कारण बरेच जण म्हणजे असं जर कुणाला नोकरीची अपेक्षा असेल तर ती बरीच लोकं म्हणतात की माझा पहिला पगार मी तुम्हाला देईल तर मला नोकरी लागू द्या. ज्यांना संतान प्राप्ती हवी असते त्यांनी सांगतात की आम्ही तुम्हाला पाळणा वाहाल, चांदीचा पाळणा करून द्याल. तर आता यथाशक्ती ज्यांना जसं घडेल त्या पद्धतीने प्रत्येकजण नवस करत असतो. कोणी सोनं देतं, कोणी चांदी देतं, कोणी अकरा नारळांची माळ वाहतो किंवा एकवीस नारळांची माळ वाहतो. त्यासोबतच कोणी पेढे, एक किलो पेढे, एक पाच किलो साखर, म्हणजे आता प्रत्येक आपापल्या परीने आपल्या यथाशक्ती असे नवस बोलत असतात. तर ते नवस बोलणं किती योग्य आणि खरंच हा नवस केल्यानंतर आपल्या इच्छा पूर्ण होतात का, आणि कुठल्या पण देवाला किंवा आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांना असे नवस आवडतात का, याबद्दल याबद्दल थोडीशी मी मला जी माझ्या मनाला जी पटती ती माहिती मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर हे झाले आता प्रत्येकांचे व्यक्तिगत विचार किंवा म्हणजे आता प्रत्येकांची श्रद्धा असते आणि जे कुठलं श्रद्धास्थान आहे त्या श्रद्धास्थानाला आपण आपल्या इच्छापूर्तीसाठी नवस बोलत असतो. तर मग हे नवस बोलल्यानंतर आता बऱ्यापैकी आता काही जणांचे नवस पूर्ण होतात, ते नवस पूर्ण करतात सुद्धा. तर मला अशा मैत्रिणींना विचारायचं आहे, जर तुम्ही सोनं, चांदी, पेढे या गोष्टी जर अर्पण केल्या देवाला, मग आता ते महाराज असो का कुठलं पण म्हणजे देवाचं मंदिर असो, तुम्ही जे काही तुमचं आराध्य असेल, ज्या कुठल्या देवाला तुम्ही नवस बोललेला असेल तर ते ते स्वीकारतात का? म्हणजे तुमची इच्छा पूर्ण झाली, आता तुम्ही चांदीचा पाळणा घेऊन गेलात किंवा तुम्ही चांदीचा घोडा घेऊन गेलात, तुम्ही चांदीचा मुकुट घेऊन गेलात, तर ते म्हणजे देवाला अर्पण केल्यानंतर ते देव वापरतो का? तर निश्चितच नाही. या गोष्टी म्हणजे जे काही मंदिरामध्ये सेवेकरी असतात ते त्यांनीच वापरतात. म्हणजे आपण जे महाराजांना अर्पण केलेलं आहे ते त्यांनी वापरतात का? नाही. कारण तुम्ही जर स्वामी चरित्र सारामृताचं पारायण केलेलं असेल तर त्यामध्ये आपण वाचलेलंच आहे की महाराजांना त्यांचे भक्त खूप वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ म्हणजे गोडधोड खायला घेऊन यायचे, पैसे ठेवायचे, सोनं चांदी ठेवायचे, पण महाराज त्यातलं काहीच घ्यायचे नाही. कारण महाराज ते सगळं त्यांच्या ती जे कोणी सेवेकरी आहेत त्या सेवेकऱ्यांना ते देऊन टाकायचे, स्वतः त्यांनी काहीच घे घ्यायचे नाही. तर स्वतः ते फक्त एका लंगोटीवर राहायचे. ज्या महाराजांना कुठल्या म्हणजे वस्त्राचा सुद्धा अलंकाराचा सुद्धा मोह नाही, त्यांना आपण अलंकार दिल्यानंतर आपले नवस पूर्ण होतात किंवा त्यांना आपण अलंकार दिल्यानंतर आपली इच्छा पूर्ती होते किंवा त्यांना ह्या गोष्टीचा आनंद होतो की आपण त्यांनी आपली इच्छा पूर्ती करतात. कारण महाराज म्हटलं की ब्रह्मांड नायक आहेत, ते आपल्या आईवडिलांची भूमिका पार पाडतात. म्हणजे आपल्या सुख आपण जर त्यांच्या सेवेत असाल तर आपल्या सुखदुःखात ते सहभागी होतात. तर याचा अर्थ आपण त्यांना काही दिल्यानंतर ते आनंदित होतात, तर असं नाही. तर महाराजांना सगळ्यात आवडीचा नवस काय असतो, महाराजांना सगळ्यात जास्त काय आवडतं, त्यांना त्यांच्या सेवेकऱ्याकडून त्यांच्या भक्तांकडून काय अपेक्षा असते, तर याबद्दल म्हणजे मला तरी असं वाटतं. कारण म्हणजे महाराजच नाही तर कुठल्या पण देवाला आपण अनन्य भावाने शरण गेलोत ही सगळ्यात मोठी गोष्ट किंवा ही सगळ्यात मोठा नवस आपला म्हणायला काहीच हरकत नाही. कारण भगवद्गीतेत श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे, जे कोणी अनन्य भावाने मला शरण येईल तर त्यावेळेस त्याचा योगक्षेम मी चालवतो. त्याच पद्धतीनं महाराजांचं सुद्धा असंच म्हणणं आहे की जे कोणी मला अनन्य भावाने शरण येतील त्यांचा योगक्षेम मी चालवणार, त्यांच्या सांसारिक किंवा त्यांच्या प्रापंचिक आयुष्यामध्ये जी काही संकटं येणार ती संकटं माझी आणि जे काही सुख मी त्यांना देण्याचा भरभरून देण्याचा प्रयत्न करतो किंवा भरभरून देतो, हीच महाराजांची अपेक्षा असते असं मला तरी वाटतं. कारण कुठल्या पण या नवसां म्हणजे तुम्ही जे नवस करताय त्या नवसांपेक्षा मला वाटतं की आपण असे नवस करायला पाहिजे की ज्या नवसांमुळं खरंच आपलं आराध्य किंवा आपलं ग जे कोणते इष्टदैवत आहे ते आपल्यावरती नित्य प्रसन्न राहण्यासाठी आपल्याला त्यांची सेवा मोठ्या प्रमाणात करावयाची असते. कारण कुठला पण नवस करून एखादी गोष्ट मागण्यापेक्षा जर तुम्ही सेवेत असाल तर तुम्हाला कुठलीही गोष्ट मागण्याची गरज निश्चितच पडणार नाही. कारण महाराज ते कारण ते अंतर्ज्ञानी असतात आणि ते अंतर्ज्ञानाने आपल्या मनातला गोंधळ सगळा ओळखून घेतात आणि आपण जर नित्य त्यांच्या सेवेत असाल तर आपल्या अंतर्मनातील सगळा गोंधळ त्यांनी कमी करून आपल्यासाठी जे जे चांगलं आहे ते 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 आपल्यासमोर आणून देतील. किंवा एखाद्या वेळेस आपण म्हणतो की म्हणजे हे वर्ष माझ्यासाठी खूप चांगलं गेलं, या वर्षामध्ये बऱ्याच गोष्टी माझ्या चांगल्या घडल्या. त्याच पद्धतीनं म्हणजे महाराज सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये जे जे क दुःख आहेत किंवा ज्या ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या अडचणी दूर करतील. पण कधी तर महाराजांना आपल्याला अशा पद्धतीने नवस बोलायचा असतो की तुम्ही मोठ्या प्रमाणात महाराजांची सेवा करा. आता सेवा कुठल्या कुठल्या करायच्या, तुम्ही महाराजांना सेवा करा. आता मी दुसऱ्या देवांबद्दल नाही तर मी फक्त महाराजांची सेवेकरी आहे तर महाराजांबद्दल बोलणार, किंवा माझी जी प्रचिती आलेली आहे किंवा मला जे अनुभव आहेत त्या अनुभवानुसार मी महाराजांबद्दल तुम्हाला सांगणार की महाराजांना कुठला नवस जास्त आवडतो. तर महाराजांना तुम्ही अकरा दिवस मी तारक मंत्र अकरा वेळेस तारक मंत्राचं पठण करणार किंवा मी एकवीस दिवस तारक मंत्राचं पठण करणार, मी एकशे आठ स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करणार, मी एक्केचाळीस दिवसाचं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण पारायण करणार किंवा त्यासोबतच मी अकरा माळी ग म्हणजे एकवीस दिवस नित्य करणार. कारण धकाधकीच्या जीवनामध्ये अकरा माळी सगळ्यांनाच शक्य होत नाहीत, कारण म्हणजे सगळी कामं करून आपल्याला अकरा माळी करणं आणि एकाच ठिकाणी बसून करणं शक्य नसतं. तर अशा वेळेस तुम्ही एक संकल्प म्हणून, एक नवस म्हणून तुम्ही महाराजांना करा. अकरा दिवस, एकवीस दिवस, एक्केचाळीस दिवस तुम्हाला जेवढी तुम्हाला मोठ्या प्रमाणात सेवा करता येईल तेवढे तुम्ही दिवस बोला. तुमचा म्हणजे वेळ किंवा तुमची कामं या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही दिवस ठरवा आणि एवढे दिवस मी महाराजांची सेवा करणार आहे तर माझं अमुक अमुक काम होऊ दे, या अशा पद्धतीचे जर नवस केले तर निश्चित महाराजांना खूप आवडतील. कारण ह्या नवसाच्या माध्यमातून आपण महाराजांच्या समीप जाणार आहोत, महाराजांच्या जवळ जाणार आहोत आणि महाराजांच्या जवळ गेलं त्याचं कुणाचंही कधीही वाईट झालेलं नाही. तर त्याच्या आयुष्यामध्ये भरभरून महाराजांनी खूप काही दिलेलं आहे की त्यानं जेवढं मागितलेलं आहे तर त्याच्या ओंजळीपेक्षाही जास्त महाराजांनी त्यांची ओंजळ भरून टाकलेली आहे. तर यामुळे आपल्याला अशा पद्धतीचे नवस करायचे आणि हे नवस महाराजांना खूप आवडतात. त्यासोबतच तुम्हाला एक छोटंसं मी उदाहरण देते, म्हणजे कुठल्याही देवाला एका भक्ताची ओढ किती असते, कारण आपण जेव्हा सेवेत जातो तेव्हा कुठल्या पण ईश्वराला किंवा आपल्या इष्टदेवतेला असं वाटत नाही की माझ्या भक्तांनी स्वतःला त्रास करून घेऊन कुठला नवस करावा किंवा आपल्या आवाक्याच्या बाहेर आपण नवस करावा. आता एखादी व्यक्ती म्हणजे खरंच मी खूप काही दिलं तर महाराज माझं ऐकतील किंवा खूप काही मी सोन्याचा मुकुट महाराजांना दिला, चांदीचा मुकुट महाराजांना दिला किंवा आपल्या इष्टदेवतेला दिला तर माझी मनोकामना पूर्ण होईल असा एक मनामध्ये भ्रम असतो. परंतु हा भ्रम काढून टाकून श्रद्धापूर्वक तुम्ही मोठ्यात मोठ्या सगळ्या सेवा तुम्ही करू शकता किंवा सगळ्या नाही जमल्या तरी तुम्ही तुमच्या यथाशक्ती किंवा तुमच्या ताकदीनुसार तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करा. मग त्यामध्ये तुम्ही सांगा मी तीन पारायण करणार, पाच पारायण करणार, सात करणार. तर तुम्ही जशी संख्या, तुमचं काम ज्या पद्धतीचं आहे किंवा तुम्हाला वाटते की खूप कठीण काम आहे आणि आता माझ्याच्याने ते शक्य नाही आणि त्याचं ओझं मला महाराजांवर किंवा माझ्या देवतेवर किंवा माझ्या इष्टदेवावर टाकायचं आहे, तर अशा वेळेस तुम्ही जास्त दिवसाची सेवा करू शकता. कारण सेवा केली की मेवा भेटते असं म्हणतात, मग आपल्याला मागण्याची गरज नसते. तर त्यामुळे मोठ्या प्रमाणात सेवा हाच नवस खूप महत्त्वाचा आहे. कारण देवाला सुद्धा आपल्या भक्ताला त्रास झालेला आवडत नाही, याचं एक जिवंत उदाहरण मी तुम्हाला सांगते. पंढरपूर तर सगळ्यांनाच परिचित आहे. देव कुठला पण आपल्या भक्ताचा कैवार घेणारा असतो. तर तो म्हणजे विठोबाला असं वाटतं की मी माझ्या भक्तासाठी इथं उभा आहे, मी त्यांची वाट पाहतोय, परंतु माझ्या भक्ताला माझी वाट पाहावी लागते. माझ्या दर्शनासाठी माझ्या भक्ताला होणारा त्रास म्हणजे विठोबाला तो अपराध वाटतो आणि तो अपराध नष्ट करण्यासाठी विठोबा म्हणजे त्यांच्या माथ्यावरती जो काळा टीका लावला जातो तर तो टीका अशा पद्धतीनं बनवला जातो की जे दिवसभर भक्त येऊन रांगेमध्ये थांबून दर्शन घेतात, तर रात्री जेव्हा मंदिर साफ केले जाते म्हणजे जिथून जिथून त्यांचे भक्त मंदिरात त्यांच्यापर्यंत दर्शनासाठी जातात तो सगळा भाग झाडून तिथली माती गोळा केली जाते आणि ती चाळणीने चाळून त्यामध्ये चंद्रभागेचं पाणी त्यात टाकलं जातं आणि त्या पाण्यासोबतच त्यात थोडासा अबीर टाकला जातो आणि तो अबीर टाकून तो मिक्स करून तो विठोबा आपल्या भाळीवर म्हणजे त्याच्या माथ्यावरती लावतो. म्हणजे एक म्हणजे भक्ताला भक्ताला होणारा त्रासाचा अपराधाबद्दल भक्ताच्या पायाची धूळ जेव्हा ईश्वर आपल्या कपाळावर लावतो तर पहा तो देव आपल्या भक्तासाठी म्हणजे किती भक्तीचाच भुकेला आहे असं म्हणावं लागेल. त्याच्यासाठी आपल्याला कुठला पण वेगळा नवस करायची गरज नाही. तर मग आता देव कुठला पण असो, कुठल्या पण देवाला कोणत्याही म्हणजे फळाची किंवा कुठल्या पदार्थाची किंवा सोन्या नाण्याची किंवा चांदीची, हिऱ्यांची कशाचीही अपेक्षा नाही, तर फक्त त्याच्या भेटीची ओढ असते, त्याच्या भक्तीची ओढ असते. त्यामुळं आपण नवस करताना ह्या कुठल्याही गोष्टींचा नवस न करता आपल्या भक्तीचा, आपल्या शरीराला त्रास देऊन आपल्याला सेवेचा नवस बोलायचा आहे की जेणेकरून जेवढ्या मोठ्या प्रमाणात आपण सेवा कराल तेवढ्या आपण जास्त कुठल्या पण देवाच्या किंवा आपल्या महाराजांच्या समीप जाल. यासाठी अशा पद्धतीचे नवस आपण करावयाचे आहेत. सेवा म्हणजे आपल्याला जेवढ्या सेवा करता येतील, ज्या परीने सेवा करता येतील त्या परीने आपल्याला सेवा करायच्यात. मग आता तुम्ही सेवेकरी आहात किंवा तुम्ही कुठल्याही देवाचे जरी सेवेकरी असाल तर तुम्ही ते मंदिरं झाडून घ्या, कारण महाराजांच्या मंदिरात, महाराजांच्या केंद्रात जर आपण झाडून घेतलं तर आपल्या आयुष्यातले असे ग खूप कचरा साफ केला जातो. कारण प्रत्येकाच्या आयुष्यात चांगले वाईट लोक असतातच आणि वाईट पेरण्यासाठी आतुरलेलेच असतात. कारण बऱ्याच अंशी म्हणजे काही लोकांना म्हणजे दुसऱ्यांचा विनाश झालेलं किंवा दुसऱ्यांचं वाईट झालेलं पाहण्यामध्ये आनंद असतो. तर अशा लोकांना आपल्या आयुष्यातून कचऱ्यासारखं सारून टाकण्याचं काम आपण जर केंद्रामध्ये झाडून झाडून घेतलो किंवा साफसफाई केलो तर आपल्या आयुष्यातून अशा लोकांची साफसफाई महाराज करतात किंवा आपल्या आयुष्यात येणारी अनामिक संकट आहेत त्या संकटांचा कचरा सुद्धा महाराज दूर करतात. त्यामुळे आपल्याला मग म्हणजे केंद्रामध्ये जर तुम्हाला या सेवा भेटत असतील तर आवर्जून तुम्ही या सेवा करा, न लाजता या सेवा करायच्यात. सगळ्यात जास्त सेवा मला शिखांच्या लोकांची आवडते, कारण त्यांनी म्हणजे ग प्रत्येक येणाऱ्या भक्ताचे, मग आता कुठल्याही समाजाचे ते भक्त असो, पण त्यांच्या मंदिरात जे येतात त्यांचे चप्पल म्हणजे त्यांचे जोडे सुद्धा त्यांनी हातात घेऊन पाया पडून ते ठेवतात. म्हणजे ग किती म्हणजे कितीही श्रीमंत असले किंवा कितीही गरीब असले तर त्यांना कशाचीही लाज वाटत नाही. तर ते लाज न वाटता म्हणजे परमेश्वर त्यांनी सगळ्यांमध्ये शोधतात, यावरूनच लक्षात येतं. तर या प्रकारच्या ज्या सेवा असतात त्या खूप महत्त्वाच्या आणि खूप मोलाच्या सेवा असतात. ह्या सेवेचं फळ आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला मेवा खायला भेटतो. त्यामुळं प्रत्येकाने केंद्रामध्ये सुद्धा जर आपण गेलो तर आपण घरून कितीही श्रीमंत असाल, मोठे असाल, तुम्ही जॉब करणारे असाल किंवा तुम्ही घरगुती काम करणारे असाल, कुणीही जरी असाल तर मंदिरात गेल्यानंतर आपल्या देवासमोर आपण खूप खूप लहान आहोत. कारण देवाने आपल्याला जे आयुष्य दिलेलं आहे ते भरभरून खूप दिलेलं आहे. एवढं भरभरून आपल्याला देवाने दिलेलं आहे की त्याचं ऋण व्यक्त करावं किंवा त्या बद त्या मोबदल्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात महाराजांची सेवा करावी. तर जी काही केंद्रामध्ये मग झाडलोट असो का तिथली भांडी धुणी असो, काहीही असो, कारण तिथं गेल्यानंतर सगळे एका भक्ताच्याच रांगेमध्ये राहतात. तिथं लहान मोठं असं देवासाठी कुणीही नसतं. घरामध्ये जरी कोणी प्रपंच करणारे असते तरी सुद्धा मंदिरामध्ये गेल्यानंतर जो मंदिरात बसलेला आपला देव आहे, आपल्या मंदिरात बसलेले केंद्रात बसलेले जे महाराज आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या समोर नतमस्तक होणारी प्रत्येक व्यक्ती ही एकसारखीच आहे, समान आहे. त्यांना कुणीही लहान कुणीही मोठं नाही. लहान मोठं त्यांनी कशावरून ठरवणार, तर त्यांनी त्यांच्या भक्तीवरून, त्यांच्या सेवेवरून ठरवणार. जर तुम्ही मोठ्या प्रमाणात सेवा केला तर निश्चित तुम्ही त्यांचे एक आवडते भक्त बनाल किंवा निश्चित त्यांच्या आणखीन जास्त समीप जाण्याची संधी तुम्हाला भेटेल. त्यामुळं सगळ्या भगिनींना माझी अशी विनंती आहे किंवा माझ्या बंधूंना सुद्धा अशी विनंती आहे की जर तुम्हाला तुमचं एखादं काम अडकलं असेल किंवा तुम्हाला एखाद्या कामाबद्दल महाराजांना नवस करायचा असेल तर तुम्ही असे कुठलेही नवस करू नका जे पैशामध्ये मोजले जातात किंवा जे पैशाने आपण घेऊ शकतो. तर तुम्हाला शारीरिक कष्ट महाराजांसाठी द्यायचे आहेत. तर शारीरिक कष्ट कसे, तर ते सेवेच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचे. मग ते सेवा तुम्ही केंद्रात जाऊन करा अथवा तुम्ही घरामध्ये मोठ्या प्रमाणात सेवा करा. कारण जेवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही सेवा करा निश्चित तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सगळ्या अडचणी दूर होऊन तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील, यात तीळ मात्रही शंका नाही. का त्यामुळं म्हणजे मला तरी असं वाटतं की महाराजांना सेवेचा नवस बोला तुम्ही, कारण सेवेचा नवस बोला. आणि असं नाही की ग सेवेचा नवस बोललात म्हणजे बरेच जण असं बोलतात की ग माझं हे काम होऊ दे किंवा माझं अमुक काम होऊ दे, मी तुम्हाला एवढी सेवा करतो, माझं अमुक अमुक काम होऊ दे तर मी एवढे पारायण करणार, माझं अमुक काम होऊ दे मी तुम्हाला तुमचं एवढं दार झिजवणार किंवा तुमच्या एवढ्या आरत्या करणार. तर मला असं वाटतं की काम झाल्यानंतर सेवा करण्याच्या ऐवजी तुम्ही आधी महाराजांची सेवा करा. महाराजांची सेवा करत असतानाच तुमचे निश्चित सगळे कामं पूर्ण होतील. पण काम पूर्ण झालं म्हणून सेवा अधुरी सोडू नका. तर काम झालं तुमचं म्हणजे अर्ध्यामध्येच जर काम झालं तर सेवा पुढं कंटिन्यू करत राहा, कारण सेवामध्येच सोडायची नाही. तुम्ही जेवढी जास्त सेवा कराल, जेवढं जास्त तुम्ही सेवेमध्ये राहाल तेवढं तुम्ही महाराजांच्या समीप निश्चित राहाल. महाराज तुमच्या आयुष्यातला सगळा अंधार दूर करून तुम्हाला प्रकाश झोतात नक्की आणतील. तर यासाठी अशा प्रकारचेच नवस तुम्ही करा. मला तरी असं वाटतं. तर व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती, प्रत्येकांची मतं वेगवेगळी असतात. तर तुम्हाला काय वाटतंय मला कॉमेंट्समध्ये निश्चित सांगा. आणि दिलेली साधी सोपीच माहिती आहे पण मला ती महत्त्वाची वाटली म्हणून मी तुमच्याशी शेअर केली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका छोट्याशा माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.